श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा असा विषय आहे की एकादशी या दिवशी काय करावे आणि काय करू नये. तर सर्व व्रतांमध्ये एकादशी हे व्रत सर्वश्रेष्ठ तसेच महान व्रत आहे असे महर्षी नारद यांनी दिलेले प्रमाण आहे. एकादशी केल्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती होते आणि उद्या पापमोचनी एकादशी आहे. जर का देवी लक्ष्मी तसेच विष्णुदेवाची या दिवशी उपासना केल्यास आपल्या हातून जाणून बुजून किंवा चुकून केलेल्या पापापासून आपली मुक्तता होते. त्यामुळे एकादशीला व्रत आणि म्हणजेच उपवास करण्याची प्रथा आहे. याचा उल्लेख पद्मपुराण व स्कंदपुराण यामध्ये आहे. त्या पुराणानुसार एकादशीला अन्न खाऊ नये आणि अन्न खाल्ल्यास आपण पापाचे भागीदार होतो. तर एकादशीला काय करावे? एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन आंघोळ करून सर्वप्रथम तुळशीची पूजा करावी आणि तुळशीला जल अर्पण करावे. दोन. या दिवशी तुळशीसोबतच श्रीहरी विष्णू या देवाची उपासना करावी, कारण त्यामुळे श्रीहरी विष्णू यांचा कृपाआशीर्वाद आपल्या घरावर सदैव राहतो. तीन. एकादशीला दिवसभर उपवास करावा आणि या दिवशी फक्त फलाहार घ्यावा आणि ती तिखट मीठ खाऊ नये. त्यामुळे एकादशी व्रताचे महात्म्य आपल्याला लाभते. चार. एकादशीला अन्नदान किंवा जलदान केल्यास विशेष लाभ होतो. पाच. अन्नदान करताना ज्या व्यक्तीला त्या अन्नदानाची गरज आहे अशाच लोकांना अन्नदान करावे, कारण ज्यांना गरज नसेल त्यांना आपण अन्नदान केल्यास त्यांना त्यांची किंमत राहत नाही. म्हणून अन्नदान करताना शक्यतोवर मंदिरात जाऊन अन्नदान करावे, तो प्रसाद म्हणून सर्व लोक ग्रहण करतील. सहा. जलदान करताना एका मातीच्या भांड्यामध्ये पाणी भरून त्याचे दान करावे, त्याचा विशेष लाभ होतो. सात. या दिवशी लक्ष्मी देवीची व विष्णुदेवाची उपासना करावी, म्हणजे श्रीसुक्ताचा पाठ करावा तसेच व्यंकटेश स्तोत्राचा सुद्धा पाठ करावा, विशेष लाभ यामुळे तुम्हाला मिळेल. आठ. या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे आणि नंतर सत्यनारायण व्रत करावे. या दिवशी सत्यनारायण व्रत करण्याची प्रथा आहे. नऊ. या दिवशी तुळशी व पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करून दिवा लावावा, त्यामुळे आपल्याला विशेष पुण्य लाभते. दहा. एकादशीला शंखात पाणी व दूध एकत्र करून श्रीहरी विष्णू व लक्ष्मी देवीचा अभिषेक केल्यास आपल्याला एकादशी महात्म्य केल्याची तसेच श्रीहरी विष्णू यांची पूजा केल्याचे विशेष फळ प्राप्त होते. अकरा. श्रीहरी विष्णूंना या दिवशी पिवळे फूल अर्पण केल्यास श्रीहरी विष्णूंचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावर सदैव राहतो. या झाल्या गोष्टी एकादशीला काय करावे. त्याचप्रमाणे अशा अनेक गोष्टी आहेत की या दिवशी आपण करू नये. तर एकादशीला कधीही उशिरापर्यंत झोपू नये. दोन. या दिवशी वादविवाद, भांडणतंटा कधीही कोणाशी करू नये आणि उगाचच तो निर्माण करून त्या दिवशी कलह आपल्या घरात निर्माण करू नये.
तीन, एकादशीला लसूण, कांदा म्हणजेच तामसिक आहार घेऊ नये. शक्य झाल्यास तिखट मीठसुद्धा या दिवशी टाळावे. चार, एकादशीला नारळ कधीही फोडू नये, कारण त्या ब्रह्मांडाचे प्रतीक असल्याकारणाने आपण पापाचे भागीदार होतो. पाच, या दिवशी शक्यतोवर ब्रह्मचर्याचे पालन करावे. सहा, एकादशीला शक्य तेवढे दान करावे. दानामध्ये अन्नदान आणि जलदान सर्वश्रेष्ठ आहे. सात, एकादशीला कधीही भात खाऊ नये. तुम्ही उपवास जरी करत नसाल तरी या दिवशी भात शिजवू नये आणि खाऊ पण नये. आठ, भगवान श्रीहरी विष्णूंना या दिवशी अगस्त्याचे फूल, माधवीचे फूल कधीही अर्पण करू नये, कारण ते फूल त्यांना अप्रिय आहे. नऊ, एकादशीला कधीही वांगे खाऊ नये. दहा, एकादशीला आवळा, तुळशी, अशोक, चंदन व पिंपळाचे झाड लावल्याने आपले पित्र प्रसन्न होतात. अकरा, या दिवशी स्त्रियांचा अपमान कधीही करू नये, कारण श्रीहरी विष्णू यांना सर्वात प्रिय म्हणजे माता लक्ष्मी आहे. त्यामुळे या दिवशी आपल्या लक्ष्मीचा किंवा दुसऱ्यांच्या लक्ष्मीचा कधीही अपमान करू नये, त्यांच्याशी वादविवाद, भांडण करू नये. अशा प्रकारे एकादशीचे महात्म्य हे फार अपार आहे. त्यामुळे या दिवशी काय करावे आणि काय करू नये या सर्व गोष्टींचा विचार करूनच मग त्या गोष्टी कराव्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.